छत्रपती शिवाजी महाराजांची तलवार आय एम ग्रेटफुल पीएम साहेब बट आय डोंट वॉन्टो आमची लायकी नाही शिवाजी महाराजांची तलवार वापस न्यायची आमच्याकडे गंजून जायची आमची, आमची राजकारणी महापुरुषांच्या नावानं जाती जातीत काड्या लावायला त्यांना तलवारीची काय गरज आहे महाराजांची त्यांना काडीची गरज आहे इतिहास वाचून पुढच्या पिढ्यांनी सुधारायचं असतं पण आमच्याकडे इतिहासाची मोडतोड करण्यातच जास्त इंटरेस्ट आहे आमच्या महाराजांनी अठरा पगड जाती जमातीचे मावळे एकत्र घेऊन स्वराज्य उभं केले पण आजकाल आमची राजकारणी छत्रपती शिवाजी महाराजांचा वापर स्वतःच्या सोयीनुसार करून तुंबड्या भरायला छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्ले नीट सुधरून आणि त्यांचा मोठेपणा समजून घेण्याची लायकी जरी आमच्यात आली ना तरी आम्ही महाराजांची तलवार सन्मानाने परत घेऊ मला खात्री आहे तुम्हाला इथे पेलवत नसेल As you wish. Day Maharashtra.